हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की लहान करडांना एक भयानक असा आजार आहे, त्याचं नाव आहे acetosis. मित्रांनो, हा जर आजार जर आपल्या बकरांना झाला तर जे नवी शेळी पालक असतात त्यांना तर समजतच नाही का आपल्या बकरांना काय झालं आहे, ते दगावून जातात, त्यांना काहीच करता येत नाही. तर आजचा विषय हाच आहे की याच्यापासून शेळी पालकांना कसं बचाव करायला पाहिजे आपल्या लहान करडांचा. आणि सहसा करून हे जन्मत्या 10 ते 15 दिवसापर्यंत होणाऱ्या बकरांचा आजार आहे. लहान करडं याचा जास्त सहन करू शकत नाही, त्यामुळे 3 दिवसात करडू दगावून जाते. आणि जो शेळीपालक नवीन असतो त्याला तर समजत नाही बकरांना आपण तर काहीच झालं नाही, दुधाशिवाय दुसरं काहीच करत नाही, तर बकरं कसं काय मरू राहिले. तर मित्रांनो, याच्यावर उपाय काय आणि झाला नाही पाहिजे याच्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, करडाला जे लक्षणं असतात ते सांगतो पहिले तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला करडू आपलं आजारी झालं याचे लक्षणं तुम्हाला लवकर कळेल आणि ते तुम्ही उपाय करायला पुढं सावधान होऊन जाशाल. तर त्याचे लक्षणं असे आहे की करडू दूध पियाला कमी होत असतं, ताकद कमी होऊन जाते आणि असं उचलून धरलं तर खाली लगेच खाली पडतं, त्याच्या पायावर उभं राहू शकत नाही. आणि दारू पिल्या आणि पहिले 1 ते 2 दिवस दारू पिल्यावानी बकरा माणसावानी चालतं, असं लटपट करत चालतं, जिंगल्यावानी करतं. तर असे याचे लक्षण आहे मित्रांनो. असे दिसल्यास त्याला काय उपाय आहे ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हा आजार आपल्या फार्मवर आपल्या बकरांना होऊ नये, आपल्या करडांना होऊ नये म्हणून एक काळजी जर घेतली तर हा आजार तुमच्या फार्मवर येणारच नाही. त्याच्यासाठी एक पिंकू ग्राईप वॉटर असं मेडिकलमध्ये भेटून जाते, 50 ते 55 रुपयामध्ये त्याची बॉटल भेटली जाते. मित्रांनो, हे जन्मत्या पिल्लापासून ते 15 दिवसापर्यंत पाजले तर एकदम उत्तम असते आणि पिल्लांची ग्रोथ एकदम चांगली होते आणि पिल्लांच्या अंगावर चकाकी येते. जन्मत्या पिल्लापासून तर 15 दिवसाच्या पिल्लांपर्यंत 3 ते 5 ml तुम्ही पाजू शकता एकदम आरामात. आणि याच्यामुळे त्यांची भूक वाढली जाते आणि पोटाची शक्ती वाढली जाते. त्यामुळे जे acetosis होणारा आजार आहे तो टाळला जातो मित्रांनो. तर याची काळजी घ्या तुम्ही. जन्मत्या ते 15 दिवस पिंकू ग्राईप वॉटर जरूर पाजा. जर तुमच्या फार्मवर जर आजार आलाच तर त्याच्यासाठी तुम्ही मित्रांनो, हा आजार ज्या पिल्लाने जास्त दूध पिले असते किंवा जास्त ज्या शेळीला जास्त दूध असते आणि बकराने जर जास्त दूध पिले तरच हा आजार होत असतो. आणि दूध पिल्यानंतर आपण बकरा असे मोकळे जर सोडले आणि उन्हात जर जास्त वेळ राहिले तर पोटातलं ते दूध असतं ते खराब होऊन जातं आणि त्याच्यामुळे त्यांना गॅस होतो, acetosis नावाचा तो पोट फुगल्या अशी दबल्यावर आणि आजार होऊन जात असतो. तर याच्यासाठी काय करायचे पहिले तर दूध हे थोडे प्रमाणातच पाजले पाहिजे, जास्त करून लक्ष दिलं पाहिजे की बकराने जास्त दूध पिले नाही पाहिजे. याच्यासाठी पावडर असते एक ORT कल्प. मित्रांनो, ही मेडिकलमध्ये जर तुम्हाला अवेलेबल नाही झाली तर इलेक्ट्रल नावाची एक पावडर असते आणि त्याच्यानंतर आपलं न्यूरोकाइंड प्लस हे औषध सिरप असतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, लिक्झेन नावाची एक पावडर असते, ती आपल्याला भेटून जाईल कोणत्या बी मेडिकलमध्ये. ती क्लेवन बी नावाचं औषध असतं, जे सिरप भेटून जाईल तुम्हाला मेडिकलमध्ये. आयबोजेसिक सिरप हे पण घेऊन या तुम्ही. मित्रांनो, जे हे सिरप असतात ते फक्त 5-5 ml दिवसातून 3 वेळेस पाजायचे आणि औषध पावडर आहे ती 4 ते 5 ग्रॅम आपले दुधामध्ये टाकून 10 ते 15-20 ml पर्यंत तुम्ही दूध पाजू शकता जास्त. आणि ज्या दिवसापासून तुम्हाला बकरामध्ये हे लक्षणं दिसले त्या दिवसापासून त्यांचे दूध कमी करून टाका. फक्त 20 ते 15 ml पर्यंत दूध पाजा त्यांना, जास्त पाजू नका, जेणेकरून त्यांचं पोट हे लवकर साफ होईल आणि बकरू लवकर सुधारून जाईल. तर मित्रांनो, मला जे इंग्लिश नाव आहे ते बरोबर घेता नाही आले, त्यामुळे मी फोटो टाकून देणार आहे आणि जे फोटो असेल तेच नावाचे औषध तुम्ही घेऊन या आणि तेच आणा. मित्रांनो, माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जे नवीन शेळीपालक आहे किंवा तुमचे मित्र असेल शेळीपालक, त्यांना करायचे असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.